Lokvrutta News powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. जागतिक वारसास्थळ कास पठारावरील फुलांच्या हंगामाचे उद्घाटन. संकेतस्थळावर करावी लागणार नोंदणी. जागतिक वारसास्थळ कास पुष्प पठारावरील फुलांच्या हंगामाचे साताऱ्याच्या उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक प्रदीप रोधाळ, तहसीलदार हनुमंत कोळेकर, नायब तहसीलदार संजय बैलकर, वनक्षेत्रपाल हनुमंत गमरे, कास समितीचे अध्यक्ष दत्तात्रय किर्दत, उपाध्यक्ष प्रदीप कदम, समितीचे सदस्य सोमनाथ जाधव, ज्ञानेश्वर आखाडे, विठ्ठल कदम आदी मान्यवर उपस्थित होते. कास फुलोत्सवाची पर्वणी आता पर्यटकांसाठी खुली झाली असून पर्यटकांना वेगवेगळ्या टप्प्यात विविध नैसर्गिक रंगबिरंगी फुले पाहता येणार आहेत. दरम्यान प्रति पर्यटक एकशे पन्नास रुपये पर्यटन शुल्क व शालेय विद्यार्थ्यांसाठी चाळीस रुपये शुल्क आकारले जाणार असून विद्यार्थ्यांनी सोमवार ते शुक्रवार येणे तसेच सोबत महाविद्यालय प्राचार्यांचे पत्र आवश्यक आहे. बारा वर्षाखालील मुलांना मोफत प्रवेश आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी W W Kaas dot I N D dot I N या संकेतस्थळावर पर्यटकांना नोंदणी करावी लागणार आहे.